नमस्कार मंडळी, मी वृषाली. काल दिनांक 13 ऑक्टोबरला श्री वसव सावंत, साई स्नेह सौभाग्यनगर, नाचणे, ratnagiri येथे श्री शंकर महाराजांचा 100वा सत्संग सोहळा पार पडला. या सत्संगातील उपासनेची थोडीशी झलक आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. या सत्संगाची सुरुवात जून 2017मध्ये सुरू झाली. ज्या दिवशी सुरुवात झाली त्या दिवशी सत्संगाला 51 साधक उपस्थित होते आणि विशेष म्हणजे काल 13 ऑक्टोबरला 100व्या सत्संगालाही 51च साधक उपस्थित होते. फक्त फरक एवढाच होता की सर्व व्यक्ती त्याच नसून काही नवीन साधक या सत्संगाला जोडले गेले होते. सर्व साधकांच्या उपस्थितीत शतकी सत्संग सोहळा अतिशय सुंदररित्या पार पडला. 30 ऑक्टोबरला श्री शंकर महाराजांचा प्रगट दिन सोहळा आहे. या दिवशी आपण सर्वांनी उपासनेसाठी आवर्जून उपस्थित राहावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. दर महिन्याच्या 13 तारखेला हा सत्संग श्री सावंत यांच्या घराच्या गच्चीवर पार पडत असतो. व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला श्री सावंत यांच्या घराचा पत्ता देत आहे. त्या पत्त्यावर आपण दर महिन्याच्या 13 तारखेच्या सत्संगालाही उपस्थित राहून श्री महाराजांचे आशीर्वाद घ्यावे अशी विनंती करते. सत्संग साधनेसाठी स्वतंत्र असे श्री शंकर महाराजांचे मंदिर असावे अशी सर्व साधकांची आणि भक्तांची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्नही चालू आहेत. जर आपल्यापैकी कुणाला मंदिरासाठी देणगी देऊन सहकार्य करायचे असेल तर श्री सावंत यांच्याशी संपर्क साधावा. श्री सावंत यांचा फोन नंबर स्क्रीनवर मी तुम्हाला देत आहे.
आशीर्वचन देतसे. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. घडता भगवंताचे दर्शन, शांत झाले विघ्नाचे मन, शुद्ध झाले अंतःकरण, देवमानस हरपले. दुसऱ्या क्षणी महाराजांनी पाहिले एकांतरे रोखली, समाधी उघडली तत्क्षणी, घेतली पार्वती चरणी, संत भगवंताची मूर्ती सकळ साची, म्हणून सेवा तयांची करावी अहर्निश भक्ताने. जया पाहिजे आत्मज्ञान, ईशदर्शनी आठवले मन, त्याने धरावे संतचरण, भक्ती करावी प्रेम भावे, ऐसे सकळा सेवा करीतसे संगीताची ओढ तिजला महाराजांची तैशी लागली सेवका. एकदा येसुबाईंच्या घरी महाराज आले दोन प्रहरी डोळे मिटून बसले क्षणभरी देवाचे चमत्कार होत असे. शरीरातून महाराजांच्या दत्त स्वामीला भावमनीचा सांगितला, भक्ती प्रीती रे मजला, परमार्थाचा मार्ग भला, मिठीत मजला घेऊन आई परी दे चुंबन, माझा बाळ असे. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
नौका किनाऱ्याला लावा. ओंकाराच्या बीज स्वरूपा परब्रह्माच्या सगुण स्वरूपा, ओंकाराच्या बीज स्वरूपा परब्रह्माच्या सगुण स्वरूपा, महामायेचा परमेश्वरा परमात्मा ईशा, शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात, शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजान बाहू ठेवा श्रीहात, अष्टवक्र तुम्ही अजान बाहू ठेवा श्रीहात. सगळे सोयरे मोहजाल हे मुक्त करा मजला, सगळे सोयरे मोहजाल हे मुक्त करा मजला. ज्ञान देऊनी कृपा, अयोग्य गोष्टी आम्हाला हो वाटाव्या निष्ठा. धरले आम्ही भावे तुमचे त्यजली घट्ट चरण, सोडणार कधी नाही आम्ही आले जरी मरण. नित्य घडावे स्मरण पूजन देह तरंगावा, शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा. शंकरांचे स्तोत्र पठन करता दिनरात, विजय होईल सर्वत्र, कामना पूर्ण होतील. तया सत्कर्मी रतिवाडो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवा दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लावो, प्राणी वर्षक सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो होता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे आव बोलते जे अर्णव पीयुषाचे चंद्रमेचे लांछन मार्तंडचे तापहीन ते सर्वाजी सदा सज्जन सोयरे हो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी निरोगी भजितो आदि पुरुषी अखंडी.
जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू असे पार त्यांचा.
खरा होई जागा
सहित
कसा
होशी त्या विण स्वामी भक्त. किती दिला बोल त्यानीचा हात, नको डगमगू स्वामी देतील साथ.
शक्ती द्या गुरुदेवा करीतो याचना, दया करा प्रार्थना तुला रे करी माझ्यावर करुणा. एक सवर शंकर गुरुराया या दासाला द्यावा, तुझ्याच चरणी सद्गुरुराया निश्चल भाव राहावा. भक्तदीन मी दीनानाथ तुम्ही शंकर गुरुराया, भक्तदीन मी दीनानाथ तुम्ही शंकर गुरुराया. कृपा मस्तकी देवानी नमितो तव पाया, कृपा मस्तकी देवानी नमितो तव पाया.
जून 2017ला आम्ही जेव्हा सत्संग चालू केला शिर्के हायस्कूलमध्ये, त्यावेळेला सद्गुरूंच्या कृपेने त्याही वेळेला 51 लोक हजर होते. आजही 100व्या सत्संगाला 51 लोकच हजर आहेत. यापेक्षा आणखी मजेशीर गोष्ट कुठलीच नाही, कारण महाराजांनी आपल्या हिशोबाने करून घेतलं आज काम. त्याचा आमची इच्छा पहिल्यापासून आहे की महाराजांचं एक छोटंसं मंदिर व्हावं रत्नागिरीमध्ये. आता ते पुढची इच्छा ते कशी पूर्ण करतील ती त्यांची त्यांना माहिती, पण ते निश्चित होणार. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि महाराजांच्या कृपाआशीर्वादाने सदरची गोष्ट लवकरात लवकर पुरी हो ही माझी महाराजांचरणी एक कळकळीची विनंती आहे. आज 100व्या सत्संगाच्या निमित्तानं आपण सर्वजण आलात, अतिशय उत्कृष्ट, अतिशय आम्हाला सगळ्यांना आनंद झाला. मंडळाच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो. आणि दुसरी आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे 30 ऑक्टोबरला महाराजांचा प्रकटदिन सोहळा आहे. 30 ऑक्टोबरला वार कुठला आहे बघितलं नाही मी, पण 30 ऑक्टोबरला गुरुवार आहे, बरोबर. 30 ऑक्टोबरला गुरुवार आहे. कार्तिक शुद्ध अष्टमी, दुर्गाष्टमीच्या दिवशी महाराजांचा प्रकट दिन आहे. तर त्या प्रकट दिनाच्या कार्यक्रमाला आपण नेहमी काय काय वेगवेगळे उपक्रम राबवतो. या गेल्या एक 2-3 वेळेला आपण शंकर गीतेचं पारायण केलं होतं. एकदा आपण महाराजांचा जो नित्य पाठ आहे त्याचं एकदा पारायण केलं होतं. तर आपली दोन गोष्टी करायच्या आहेत, एक पाठ पारायण पण करायचं आणि महाराजांवर त्या दिवशी अभिषेक करतो. वर्षातून 2 वेळाला आपण अभिषेक करतो सहस्त्रनामावलीचा. तर दोन्ही गोष्टी कशा काही करायच्या, कोण इच्छा असेल त्याप्रमाणे सांगा मला. तर माझ्या डोक्यात कल्पना अशी आहे की नित्यपाठ वाचला की एक तास 45 मिनिटात होतो आणि आपण अभिषेक पण करू शकतो. कारण जर शंकर गीता वाचायची झाली तर कंप्लीट 3 ते 4 तास लागतात. तर तशी कोणाची कोण ह्याच्यात उत्सुक असतील त्याप्रमाणे आपण हा कार्यक्रम राबवू शकतो. शेवटी सद्गुरूंच्या इच्छेनं काय जे काही करायचं ते आपण ठरवू. पण आपण आपल्या काही आणखी सूचना कोणाच्या असतील तर मला सांगा. या आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, 100व्या भागाच्या निमित्तानं आम्ही असं ठरवलं होतं की आपले अनुभव द्यावे, पण अनुभव कोणी काय सांगत नाही आहे.